यानंतर आपण ज्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहोत त्या माननीय ॲडव्होकेट दीप्ती कुलकर्णी मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सत्कार सर्वप्रथम संपन्न होईल. मी विचार मंचच्या सदस्य सौ भाग्यश्री पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते माननीय ॲडव्होकेट दीप्ती कुलकर्णी मॅडम यांचा सत्कार संपन्न करावा. यानंतर आपण माननीय दीप्ती कुलकर्णी मॅडम यांना ऐकणार आहोत. त्यांचा सत्कार संपन्न होतोय भाग्यश्री पाटील यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना. आदरणीय व्यासपीठ समोर उपस्थित सर्व श्रोते हो, विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आणि सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करते की मला यायला थोडासा उशीर झाला. एकोणतीस तारखेला एक पूर्वनियोजित कार्यक्रम होता जो अजितदादांच्या दुःखद निधनामुळं पोस्टपोन होऊन तो आज शेड्यूल झाला. तो संपून मला इथे यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आणि मला आज तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल आधीच आभार मानते सर्वांचे, हिरडेकर सर, लवटे सर आणि सर्वांचे. आणि आज युवा वर्गासाठी कायद्याचे भान ह्या विषयासंबंधीच मलाही बोलण्यास सांगितलेलं आहे. तर कायदा हे आपण सगळेजण जाणतोच की एक दुधारी शस्त्र आहे. कायद्यानं जशा कुठल्याही निर निष्पाप माणसाला शिक्षा होता कामा नये ह्याच्या प्रोव्हिजन्स दिलेल्या आहेत आणि काही वेळा त्याचा दुरुपयोग करून चूक नसणाऱ्यालाही त्यात गोवण्याचे प्रकार असंही होतं. त्यामुळं आपल्या संरक्षणासाठी कायदे आहेत हे आता आदरणीय शहा सरांनी आपल्याला सांगितलंच आहे. तर आता स्पेशली युवा वर्गासाठी जे कायदे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे त्याविषयी मी जास्त विस्तृतपणे बोलेन आज. विस्तृतपणे बोलणं खरं तर अवघड आहे, कारण कायद्याचा अभ्यास म्हणजे अगदी अथांग समुद्र आहे, त्यातले काही चार थेंब इतक्या कमी वेळात आपण ऐकू शकतो, इतका तो अभ्यास अथांग आहे. तर सर्वप्रथम मी डायरेक्ट तुम्हाला जे तीन स्पेसिफिकली ज्या कायद्यांविषयी सांगणार आहे त्यातला एक आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट, दुसरा आहे Narcotic Drugs and Psychotropic Substances Act आणि तिसरा आहे पोश ॲक्ट जो महिलांच्या सुरक्षिततेसाठी स्पेशली आणला गेला. त्याविषयी मी तुम्हाला जे बेसिक विद्यार्थी वर्गाला आणि सामान्य नागरिकांना आवश्यक आहे माहिती असणं त्याविषयी सांगते. सगळ्यात प्रथम बघूया इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट जो दोन हजारमध्ये अस्तित्वात आला. सरांनी जसं सांगितलं तर त्याप्रमाणे जशी परिस्थिती बदलत जाईल तसे तसे सिच्युएशन बदलत जातात आणि त्याप्रमाणे नवनवीन कायद्यांची आवश्यकता भासते. तर जशी जशी कम्प्युटर सायन्समध्ये प्रगती होत गेली तसं तसं ह्या I T ॲक्टची गरज भासू लागली आणि तो दोन हजारमध्ये पास झाला. आजकाल ऑनलाईन गुन्हे खूप वाढलेले आहेत. आर्थिक फसवणूक, सोशल मीडियावर बदनामीकारक मेसेज टाकणं, एखाद्याचे ईमेल, एखाद्याचा मोबाईल, लॅपटॉप हॅक करणं, त्याचे पासवर्ड चोरणं आणि त्याचा मिसयूज करणं, अशा प्रकारचे अनेक गुन्हे आजकाल घडू लागलेले आहेत. आणि ह्यामध्ये तुमची जनरेशन जी आहे जेनझी, ही खूप स्मार्ट आहे, हुशार आहे आणि पटकन ग्रास्प करतात ह्या गोष्टी आणि त्याविषयी तुम्ही पटकन त्याच्यावर तुमची कमांड घेता आणि त्यामुळं गुन्हेसुद्धा वाढत चाललेले आहेत. ह्या सगळ्यांपासून प्रोटेक्ट करण्यासाठी स्पेशली I T act आणला गेला. तर I T ॲक्टमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर तुम्ही दुसऱ्या कुणाचा mobile, computer, email, social media वगैरे तुम्ही हॅक करणं हा कायद्या ह्या कायद्यानुसार गुन्हा आहे. कुणाच्याही परवानगीशिवाय त्याचा मोबाईल उघडणे, त्यांचा लॅपटॉप उघडणे, कम्प्युटर डिव्हाइसवर काही डाटा डिलीट करणे, डाटा चोरणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या I T ॲक्टनुसार गुन्हा मानल्या जातात. आणि त्याच्यासाठी मोठी नुकस हा गुन्हा जर सिद्ध झाला तर त्याच्यासाठी मोठी नुकसान भरपाई तुम्हाला भरावी लागू शकते. त्याच्यानं जसं आपण सरांनी उल्लेख केला तसं थ्री इडियट मूवीमध्ये एक सीन होता की रँचो जो असतो तो भाषणाचा कंटेंट बदलतो कॉलेजच्या सेरिमनीमधला आणि तो सीन आपण खूप एन्जॉय केला मूवी बघताना. पण अशा प्रकारचं काही करणं, आजकाल मजा म्हणून काहीही केलं जातं, पण अशा प्रकारच्या गोष्टी करणं हा कायद्यानं गुन्हा आहे आणि त्याच्यासाठी मोठी नुकसान भरपाई आणि गुन्हाची सिव्हिअरिटी बघता त्याप्रमाणे जेलची शिक्षासुद्धा होऊ शकते. I T ॲक्टचा जो सेक्शन सहासष्ट आणि सहासष्ट ए बी सी त्याच्यामध्ये विस्तृतपणे त्याच्याविषयीच्या शिक्षा कुठल्या मिळतात ह्याविषयी पनिशमेंटबद्दल माहिती दिलेली आहे. आणि ह्या सर्व प्रकारच्या गुन्ह्यांसाठी कमीत कमी तीन वर्ष जेल आणि नुकसान भरपाई अशी शिक्षा होऊ शकते. त्यामुळं तुम्ही मजा म्हणून सुद्धा ह्या गोष्टी करताना खूप स सावध असणं जरुरी आहे की लाईटली घेतलं जातं जेनझीजकडून की त्यात काय आहे, त्याला काय होतं आहे वगैरे असं, पण तुम्ही संवेदनशील असणं, कायद्याबद्दल जागरूक असणं आणि आपण जी कृत्य करतोय की आपल्याला माहिती असतं ते बरोबर आहे का चूक आहे, कायद्याच्या चौकटीत आहे का नाही, पण ते जाणून बुजून दुर्लक्ष करून त्या गोष्टी करणं हे तुम्हाला तुमचं करिअरसाठी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळं हा I T act जो आहे त्याचा त्याच्यामध्ये याविषयी प्रोव्हिजन्स दिलेले आहेत. आता I T ॲक्टनुसार समजा तुमच्यापैकी कुणावर काही कारवाई झाली किंवा तुम्हाला काहीतरी चुकीचा आक्षेपार्ह मजकूर आला सोशल मीडियावरून, कुणाला चुकीचा ईमेल आला, तर त्याच्याविषयी तुम्हाला तक्रार करण्याचा पण अधिकार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये तुमची स्वतःची पिळवणूक होत असेल तर त्याच्या अगेन्स्ट तुम्ही आवाज पण उठवू शकता आणि जो पिळवणूक करतोय त्याच्या अगेन्स्ट तुम्ही तक्रार करून तुम्ही ऑनलाईन एफ आय आर करू शकता.
पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करू शकता. आणि मग त्याच्यासाठी हां, तर अशा बाब तुम्हाला जेव्हा जाणवेल की माझ्या बाबतीत असं काही होतं आहे की माझी इथं हॅरॅसमेंट होती आहे, मला सोशल मीडियावरून, मला व्हॉट्सअपवर चुकीचे मेसेजेस येत आहेत, एखादा तुम्हाला न आवडणाऱ्या व्यक्तीकडून तुम्हाला वारंवार मेसेजेस येत आहेत ज्याला तुम्ही सुरुवातीला इग्नोर करता. मोस्टली आपण सुरुवातीला काय करतो की इग्नोर करतो की ठीक आहे जाऊ दे बघू, पण मग त्याची सिव्हिअरिटी वाढत जाते, असे मेसेजेस वारंवार यायला लागतात आणि मग जेव्हा त्याचा तुम्हाला त्रास होतो तर तुम्ही जेव्हा तुम्हाला जाणवतं की ह्या मेसेजचा अमुक गोष्टीचा मला त्रास होतो आहे, तर त्यावेळी ते तुम्ही तिथूनच तुम्ही इव्हिडन्सेस कलेक्ट करायला सुरुवात करणं आवश्यक आहे, जे आपण बहुतेक वेळा करत नाही. म्हणजे समजा चुकीचा मेसेज आला तर त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवणं हा कायद्यानं इव्हिडन्स मानला जातो आणि तो ग्राह्य कायद्यानं तो इव्हिडन्स मानला जातो, तो ग्राह्य पुरावा आहे. त्यामुळं जेव्हा तुम्हाला वाटतं की जरी तुम्ही इग्नोर करणार असाल एखादी गोष्ट, पण तरीसुद्धा तुम्ही त्याचे स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि आपल्याजवळ इव्हिडन्सेस कायम ठेवा, जेणेकरून भविष्यात जर तुम्हाला कोर्ट कचेरी किंवा त्याच्यावर काही कायदेशीर ॲक्शन घ्यायची वेळ आली तर हे पुरावे तुमच्याजवळ असणं फार आवश्यक आहे. एखाद्या वेळी असं होतं की तुम्ही रिप्लाय देत नाही किंवा त्यावेळी तुम्हाला कन्सिडर केलं जातं की तुमची संमती आहे अमुक एखाद्या आक्षेपार्ह गोष्टीसाठी, असं कन्सिडर केलं जातं आणि मग तुम्हाला गुन्ह्यामध्ये गोवलं जाऊ शकतं. त्यामुळं तुम्ही मूक संमती कन्सिडर केली जाऊ नये म्हणून जेव्हा एखादी गोष्ट खटकते त्यावेळी त्याच्याविषयी तक्रार करा, त्याच्याविषयी आवाज उठवा किंवा विश्वासू व्यक्तीला, अगदी भले तुम्ही आपल्याला बदनामीची भीती असते, काही गोष्टी आपल्याला व्हायरल करायच्या नसतात, तर अशा वेळी तुम्ही तुमच्या विश्वासू व्यक्तीला त्याविषयी सांगा आणि त्यांचं मार्गदर्शन घ्या की ह्या गोष्टी थांबवण्यासाठी मी काय करणं आवश्यक आहे. कारण हा प्रॉब्लेम बहुतेक करून मुलींना तर खूप वेळा फेस करावा लागू शकतो. आजकाल सर म्हटले तसं मुलीही मागं नाहीत, काही वेळा मुलांनाही सफर व्हावं लागतं. पण सगळ्यात पहिलं तुमच्याकडं हा अवेअरनेस असणं जरुरी आहे की तुम्ही तुमच्याजवळ इव्हिडन्सेस ठेवा, तुमच्या बाबतीत जे वाईट घडतंय किंवा ज्याचा तुम्हाला त्रास होतोय त्याचे इव्हिडन्सेस स्वतःजवळ ठेवा. जर तुम्हाला एक दोन काही उदाहरणांनिशी सांगू इच्छिते की समजा तुम्ही एखाद्या ग्रुपमध्ये आहे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आहे आणि त्या ग्रुपवर एखादा आक्षेपार्ह, अश्लील किंवा चुकीचा व्हिडिओ, मेसेज असं काही आलं आणि तो तुम्ही फॉरवर्ड केला, तर तुम्ही असा डिफेन्स नाही घेऊ शकत की मी नाही बनवलेला तो व्हिडिओ, मला आलाय तसा मी फॉरवर्ड केला. तर नाही, तुम्ही जर चुकीचा मेसेज, व्हिडिओ फॉरवर्ड करत असाल दुसऱ्या कुठेही तर तो सुद्धा गुन्हा ठरतो आणि ते तुमचं असंवेदनशील कृत्य तुम्हाला संकटात आणू शकतं. त्याचा परिणाम तुमच्या करिअरवर सु-, करिअर करिअरवर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं अशा ग्रुपमध्ये राहणं किंवा एखादं काहीतरी आक्षेपार्ह चर्चा सुरू आहे, आक्षेपार्ह व्हिडिओ त्या ग्रुपमध्ये आलेला आहे आणि तुम्ही ग्रुप पण एक्झिट नाही केला, तुम्ही जरी शांत राहिलात आणि तो कंटेंट पोलिसांच्या सायबर क्राईमनं तो त्याच्यावर काही ॲक्शन घ्यायचं ठरवलं तशा तक्रारी गेल्यानंतर आणि तुम्ही त्या ग्रुपचे मेंबर असाल, तर काही वेळा काय होतं, मी काय ग्रुप ॲडमिन नाही आहे, त्यामुळं काय ॲडमिन बघून घेईल, अशा एक प्रकारची आपल्याकडं मानसिकता झालेली असते. पण तसं नाही आहे. तर नुसतं ॲडमिनलाच नाही तर त्या ग्रुप मेंबर्सना सुद्धा तिथं एफ आय आर होऊ शकते किंवा त्यांच्यावर देखील कारवाई होऊ शकते. त्यामुळं असं काही आक्षेपार्ह दिसलं तर तिथून तुम्ही एकतर एक्झिट व्हा किंवा त्याविषयी तक्रार करा, म्हणजे मग तुम्ही अवेअर आहात म्हणून कारवाई झाली तर त्यातनं तुम्ही एक्सक्लूड होऊ शकता. त्याच्यानंतर कुठेही कॉलेज ग्रुपमध्ये किंवा एखाद्या त्याच्यावर तुम्ही रिॲक्ट नाही केलं तरी तुम्ही आता जसं मगाशी आदरणीय शहा सरांनी सांगितलं की तुम्ही सोशल मीडियावर एखादी पोस्ट करता कुठलीही आणि ती पोस्ट जर एखाद्याची बदनामी करणारी असेल तर त्या पोस्टला तुमच्यावर कारवाई होणारच. कारण माझा हा व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, तो मला संविधानानं दिलेला अधिकार आहे, मला फ्रीडम ऑन स्पीच ऑफ एक्सप्रेशनचा अधिकार आहे, म्हणून मी काहीही पोस्ट करीन अशा ह्याच्यातून तुम्हाला एक्सक्युजेस मिळत नाहीत. त्यामुळं सोशल मीडिया वापरताना तुम्ही तुमची संवेदनशीलता, जागरूकता, सतर्कता आणि सावधता कायम जागी ठेवा, कारण त्याचाच मिसयूज होऊन पुढं गोष्टी हानिकारक होऊ शकतात, ज्याचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ शकतो, तुम्हाला तुमच्या पासपोर्ट व्हेरिफिकेशनमध्ये परिणाम होऊ शकतो, ज्याच्यामुळं करिअरच्या चांगल्या संधी तुमच्या हातून जाऊ शकतात. त्यामुळं सोशल मीडिया वापरताना काळजी घ्या. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्टनं तुम्हाला काही डिफेन्सेस पण दिलेले आहेत की तुमच्या बाबतीत काही असं गैरप्रकार घडला की तुमची चूक नाही आहे पण तुम्हाला कशात तरी अडकवलं गेलं आहे, तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रोटेक्शनसुद्धा दिलेलं आहे. कारण शेवटी कुठलाही कायदा येतो तो तुम्हाला प्रोटेक्शन देण्यासाठी, ना की तुमची पिळवणूक करण्यासाठी. किंवा पोलीस आहेत, संरक्षण आहे, हे सगळं आपल्याला आपलं लाईफ सुरळीतपणे जगता यावं ह्यासाठी हे कायदे दिलेले आहेत. त्यामुळं आणि I T act मला वाटतं तुम्हाला अकरावी बारावीच्या सिलेबसमध्ये बहुतेक सगळ्यांना आता कंपल्सरी केलेलाच आहे, त्यामुळं त्याचा बेसिक अभ्यास तुमचा बऱ्यापैकी झालेला असेल असं मला वाटतंय. तर तो जरा विस्तृतपणे त्याचं वाचन ठेवा. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की सर्व प्रकारचे इव्हिडन्सेस ज्या त्यावेळी कलेक्ट करा, कारण इव्हिडन्स नंतर क्रिएट करता येत नाही आणि गोष्टी जेव्हा पुढं जातात, तुमच्या अगेन्स्ट केस होतात, एफ आय आर होतात, कोर्टामध्ये जातात, तिथं हे पुरावेच सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी सिद्ध करतात. त्यामुळं तुम्ही भले पुढची स्टेप घ्या अगर नको घ्या, पण त्यावेळी ते स्क्रीनशॉट्स काढून ठेवणं, इव्हिडन्सेस कलेक्ट करणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जे तुम्ही करणं अत्यावश्यक आहे. त्याच्यानंतर दुसरा मी कायदा तुम कायद्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे जो यंग जनरेशनसाठी फार महत्त्वाचा आहे, ज्याच्याविषयी अवेअरनेस असणं फार महत्त्वाचं आहे, तो म्हणजे N D P S act, म्हणजे Narcotic Drugs and Psychotropic Substances Act, जो एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अस्तित्वात आला. म्हणजे अंमली पदार्थांशी संबंधित सगळे कायदे त्याविषयीच्या तरतुदी ह्या कायद्यामध्ये दिलेल्या आहेत.
ह्या कायद्यानुसार ड्रग्ज ड्रग्जबद्दल तर आता अंमली पदार्थ जवळ बाळगणे किंवा त्यांची नशा करणे, ते खरेदी करणे, विक्री करणे हे सगळे गुन्हा आहे गुन्हा आहे. ही बेसिक गोष्ट तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. पण अंमली पदार्थांच्या बाबतीत नुसतं ती खरेदी विक्री करणे किंवा मी त्याचं सेवन करतो एवढाच गुन्हा नाही आहे. तर समजा तुम्ही हॉस्टेलच्या एका रूममध्ये राहताय, चार मित्र किंवा चार मैत्रिणी राहताय आणि त्याच्यामधला एकच मुलगा किंवा मुलगी अंमली पदार्थांचं सेवन करत आहे आणि बाकीचे तीन जण तिथं आपला आपला अभ्यास करत किंवा आपले काम करत बसून आहेत. तर अशा वेळी जो सेवन करतो तो एकटाच गुन्हेगार नसतो, तर त्याच्यासोबत बसलेले जे तीन आहेत ते सुद्धा गुन्हेगार ठरतात. आणि ह्या अंमली पदार्थांचं सेवन करणं किंवा एखाद्याच्या कपाटात अंमली पदार्थ सापडले, एखाद्या रूमच्या कपाटात, ते कुणाचे आहेत चौघांपैकी कुणाला माहिती नाही, पण ते तिथं सापडले आणि ही इन्फॉर्मेशन पोलिसांना मिळाली आणि पोलिसांची जर तिथं धाड पडली किंवा ते जप्त करायला, कारवाई करायला आले, तर त्यावेळी मला माहीत नव्हतं, मला कुणाचंही माहीत नाही, हा डिफेन्स होत नाही. सगळ्यात पहिलं तुम्हाला ती तुमच्या अगेन्स्ट तिथं ॲक्शन घेतली जाणार, कारण की अंमली पदार्थांचं जवळ बाळगणं, सेवन करणं, खरेदी विक्री करणं हा अतिशय मोठा गुन्हा आहे. त्याच्यासाठी तीन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त जेल आणि एक लाख रुपयांपेक्षाही जास्त दंड बसू शकतो. आणि नुसतं ह्याला आणि हे नॉन बेलेबल आहेत, त्याच्यामध्ये अंमली पदार्थ जवळ बाळगले तर त्याच्यामध्ये तुम्हाला जामीन मिळत नाही. जेव्हा हे पोलीस तुम्हाला पकडतात त्यावेळी तुम्हाला डायरेक्ट पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं जातं. बेल मिळण्याची शक्यता खूप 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 कमी असते. आणि जरी चुकून समजा बेल मिळाला अशा गुन्ह्यामध्ये तुम्ही सापडल्यानंतर, तर तो बेल मिळाला तरीसुद्धा तुमचं क्रिमिनल रेकॉर्ड हे कायम राहतं. अंमली पदार्थ जवळ बाळग बाळगण्यामुळं तुमचं रेकॉर्ड, क्रिमिनल रेकॉर्ड हे कायम राहतं. त्याचा परिणाम तुमच्या करिअरवर होतो, पासपोर्ट व्हेरिफिकेशन फेल होतं आणि ह्या गोष्टी तुम्हाला बॅकफूटवर आणतात. आणि ह्याच्यानंतर मग डिप्रेशन आणि त्याच्याबरोबर येणारे जे गोष्टींमध्ये तुम्ही यंग जनरेशन असो किंवा कुणी अडकत जातात. तर हे सगळं टाळण्यासाठी तुम्हाला बेसिक नॉलेज असणं जरुरी आहे. आपण नॉर्मली विचार करतो की जे सरळ मार्गानं चालतात, मी माझे तसे मित्रही नाहीत आणि मी ड्रग्ज घेत नाही, मला त्याची सवय नाही, तर मग मी काय काळजी करू. पण असं नसतं. कुणी समजा आता एक इन्सिडन्स असा घडलेला होता की काही मुलं स्पोर्ट्ससाठी, स्पर्धेसाठी स्टेशनवरून दुसऱ्या गावी स्पर्धेसाठी चाललेली होती कॉलेजच्या, आणि त्यावेळी एका मित्राची बॅग त्यां एक मुलगा हातात घेऊन उभा होता. तो मित्र म्हटला मी वॉशरूमला जाऊन येतो, माझी बॅग घे. आणि त्यावेळी पोलिसांकडे इन्फॉर्मेशन गेली की इथं ह्या ग्रुपमध्ये कुणाकडे तरी अंमली पदार्थ आहेत आणि पोलीस त्या ग्रुपच्या बॅग चेक करायला आले. आणि त्यावेळी ज्या मुलाची बॅग होती तो वॉशरूममध्ये होता, त्याच्या मित्रानं फक्त बॅग हातात धरलेली होती, पण कारवाई त्या मित्रावर पण झाली. कारण का ती बॅग त्याच्या पझेशन ज्याचा ज्याच्याजवळ ते अंमली पदार्थ सापडले, ॲक्शन त्याच्यावर पण होणार, जे त्याच्यासोबत आहेत त्यांच्यावर पण ॲक्शन होणार आणि त्या सगळ्यांवर कारवाई होऊन त्यांना शिक्षेची तरतूद ह्यामध्ये आहे. आणि हे सिद्ध करणं फार अवघड आहे. जेव्हा एका तुमच्या अजाणतेपणी आपण बऱ्याचदा मूव्हीजमध्ये वगैरे हे बघतो की जाता जाता ड्रगचं पॅकेट टाकलं जातं, ह्याच्या खिशात टाक, त्याच्या पर्समध्ये टाक, आणि ते दिसताना अगदी छोटे पॅकेट्स असतात. पण म्हणून हा डिफेन्स होत नाही की अगदी स्मॉल क्वांटिटी आहे म्हणून माझी त्यातनं सुटका व्हावी, नाही. त्यातलं अगदी मिलीग्रॅममध्ये जरी तुमच्याकडे सापडलं तरी तुम्ही कायदेशीर कारवाईतून तुमची सुटका होऊ शकत नाही. त्यात तुमची चूक नसेल तरी ते सिद्ध करणं देखील फार अवघड असतं. आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सतर्क राहणं फार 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 आवश्यक आहे की तुम्ही अवेअर असणं की आपल्या भोवती कोण आहे, आपले फ्रेंड सर्कल काय आहेत. जर अशा काही गोष्टींची तुम्हाला कल्पना असेल की आपले मित्र मैत्रिणी किंवा कुठला दुसरा ग्रुप चुकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्ड आहे तर ते तुम्ही तुमच्या विश्वासू माणसांना, सिनियर्सना किंवा पोलिसांना जाऊन सांगा, त्याविषयी तक्रार करा. तुमचं शांत राहणं हा देखील गुन्हा मानला जाऊ शकतो. त्याच्यानंतर अशा फ्रेंड सर्कलपासून लांब राहा जे तुम्हाला संकटात आणू शकतात. कारण कायद्यातून सुटण्यासाठी जेव्हा नार्कोटिक ड्रग्जच्या अंडर तुम्ही सापडता, मग ते नॅशनल, आपल्या देशातच असं नाही, इंटरनॅशनल लेवलला सुद्धा तुम्ही जर सापडलात तर त्याच्याच आणि ह्याच्यामध्ये परत स्मॉल क्वांटिटी आणि कमर्शियल असे दोन प्रकार आहेत. तुमच्याकडे जर स्मॉल क्वांटिटीमध्ये ड्रग्ज सापडले, अंमली पदार्थ किंवा आक्षेपार्ह पदार्थ, तर तुम्हाला तीन वर्ष जेल आणि एक लाख रुपये किंवा त्यापेक्षा जास्त दंडाची कारवाई होऊ शकते. परंतु जर कमर्शियली त्यात कुणी इन्व्हॉल्व असेल की त्याची खरेदी विक्री करणं आणि त्यात त्या कमर्शियल जी क्वांटिटी कायद्यानं सांगितलेली आहे त्या प्रमाणात जर तुमच्याकडे अंमली पदार्थ सापडले तर तुमच्या तुमच्यावर आजन्म कारावासाची शिक्षा होऊ शकते. आणि हा कायदा बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा खूप कडक आहे. म्हणजे अंमली पदार्थांच्या तस्करीमध्ये किंवा कशामध्येही कुणी सापडलं तर त्याला लाईफटाईम इम्प्रिझनमेंटची शिक्षा आहे आणि मोठी नुकसान भरपाई भरावी लागू शकते. त्यामुळं हा फार सेन्सिटिव्ह आणि युथनी काळजी घ्यावा असा विषय आहे. अंमली पदार्थांपासून तुम्ही तर लांब राहाच, पण कुणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, ती चेन आहे, सप्लाय आहे, गँग आहे, तर अशा लोकांपासून अवेअर राहा आणि त्याची वेळोवेळी तक्रार करणं, त्याच्याविषयी आवाज उठवणं पण तितकंच आवश्यक आहे आणि स्वतः सावध राहणं हे सुद्धा अतिशय आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे नार्कोटिक ड्रग्ज ॲक्टमध्ये तुम्ही सतर्क आणि सावध राहणं हीच सगळ्यात महत्त्वाची तुमची जबाबदारी आहे. जसं काय संविधानानं दिलेल्या फंडामेंटल राईट्सप्रमाणे तुम्ही तुमचं जीवन सुरळीत जगण्यासाठी प्रयत्न करता, तशी ही फंडामेंटल ड्युटी आहे तुमची की तुम्ही अशा काही चुकीच्या गोष्टी घडताना त्याच्याविषयी आवाज उठवा. आणि तिसरा महत्त्वाचा कायद्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे जो स्पेशली महिलांसाठी आहे की तो POSH Act, Protection of Women Against Work Place, Prevention of Sexual Harassment Against at Work Place. म्हणजे कामाच्या ठिकाणी जर महिलांची एक्सप्लॉयमेंट, त्यांची हॅरॅसमेंट होत असेल, त्यांचा कुठल्याही प्रकारे मानसिक, शारीरिक किंवा छळ होत असेल तर त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला आवाज उठवण्याचा अधिकार आहे. आणि हा कायदा स्पेशली स्त्रियांना सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण कामाच्या ठिकाणी मिळावं ह्यासाठी तो कायदा आणला गेला. ह्या काय पॉश कायद्यानुसार स्त्रियांना कुठल्याही प्रकारे समजा तुम्हाला चुकीचे मेसेजेस येत असतील, चुकीचे ईमेल्स येत असतील किंवा तुम्हाला कामाच्या ठिकाणी तुम्हाला कुठलेही हॅरॅस करणाऱ्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडत असतील तर त्याच्याविरुद्ध तुम्ही जिथं काम करता, ज्या कंपनीमध्ये, इन्स्टिट्यूशनमध्ये, जिथे कुठे, त्यांची एक इंटरनल कमिटी असणं आवश्यक आहे. त्या इंटरनल कमिटीकडं तुम्ही त्याविषयी तक्रार करू शकता आणि त्याच्याविषयी पूर्णपणे गोपनीयता बाळगली जाते. कारण नॉर्मली मुली, महिला घाबरतात की आपलं नाव कुठं आलं आणि ह्याच्यात सगळ्यात जास्त भीती बदनामीची असते की माझं नाव खराब झालं किंवा काय त्याच्याविषयी चर्चा होईल, ह्याला आपण घाबरतो आणि आवाज उठवत नाही. पण त्या इंटरनल कमिटीमध्ये तुम्ही डायरेक्टली जाऊन गोपनीयरित्या तुमची तक्रार नोंदवू शकता आणि इंटरनल कमिटी बांधील आहे ह्या सगळ्यावर ॲक्शन घेण्यासाठी. पण समजा तुमच्या ह्या कायद्याअंतर्गत इंटरनल कमिटीनं तुम्हाला तुमच्या म्हणजे एक मी अशी केस माझ्याचकडे आली होती आणि त्यात असं झालं की महिलेनं तक्रार केली की माझी ह्या ह्या माझ्या सहकाऱ्यांविषयी तक्रार आहे की ते माझी सेक्स्युअल हॅरॅसमेंट करतात, माझ्याबद्दल गॉसिप करतात, मला चुकीचे टोमणे मारतात आणि माझ्या चारित्र्याबद्दल अपशब्द बोलतात. अशी त्या महिलेनं तक्रार केल्यानंतर इंटरनल कमिटीनं त्या महिलेला अपेक्षित होतं की इंटरनल कमिटीनं दोघांनाही समोरासमोर बोलवून त्याविषयी ते सॉल्व्ह करावं की तुम ह्यांची अशी तक्रार आहे, तुम्ही असं केलेलं आहे का. हे इंटरनल कमिटीकडनं न्याय निस्पृह त्याची चौकशी होणं आवश्यक असतं. पण त्या महिलेच्या बाबतीत असं झालं की इंटरनल कमिटीनं त्या महिलेला न बोलवता फक्त ज्या सात आठ सहकाऱ्यांविषयी तक्रार होती त्यांना बोलवलं, त्यांना विचारलं की तुम्ही हे असं असं केलेलं आहे का. ते म्हटले आम्ही असं काही केलेलं नाही आहे. मग इंटरनल कमिटीनं परस्पर अहवाल दिला की ह्या लोकांनी असं काही केलेलं नाही आहे, त्या महिलेनं केलेली तक्रार चुकीची आहे. आणि तिथं जे पॉलिटिकल प्रेशर होतं त्या महिलेवर, म्हणजे हे जे करणारे लोक होते ते अतिशय पोचलेले म्हणा किंवा त्यांना मोठा फायनान्शियली स्ट्रॉंग आणि मोठा बॅकअप असल्यामुळं स्टाफमधलं कुणीही त्यांच्या विरुद्ध बोलण्यासाठी तयार नव्हतं. त्यावेळी ती महिला एकटी पडली. इंटरनल कमिटीनं तिच्या अगेन्स्ट अहवाल दिला आणि ह्या सगळ्यामध्ये ती भरडली गेली. मग त्याच्यानंतर तिनं अपील केलं त्या अहवालाच्या अगेन्स्ट, त्या अपिलाला चॅलेंज केलं. तिनं कोर्टामध्ये प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली, क्रिमिनल कंप्लेंट. आणि मग त्या कंप्लेंट दाखल केल्यानंतर त्या सर्व तिच्या सहकाऱ्यांना तिथं बोलवलं गेलं आणि त्याची न्याय निस्पृह चौकशी होऊन त्या महिलेला तिथं न्याय मिळाला. आरोपींना तिथं शिक्षा झालेली, त्यांना एक लाख रुपये प्रत्येकी नुकसान भरपाई द्यावी लागलेली आहे ह्या केसमध्ये. त्यामुळं एखाद्या वेळी असं होतं की प्रेशर असतं, की पॉलिटिकल प्रेशर असतं आणि त्यातून बऱ्याच गोष्टी दाबल्या जात आहेत असं जर वाटत असेल तर अपिलाची प्रोव्हिजन कायद्यानं दिलेली आहे आणि कायदे महिलांच्या बाबतीत बाजूनं अतिशय सक्षम आहेत.
त्यामुळं ह्या कायद्यांविषयी पण तुम्ही जागरूक राहा. त्या त्या गोष्टी आपल्यासोबत चुकीचं घडतं हे लक्षात आलं, त्याचे एव्हिडन्सेस कलेक्ट करा, ते स्वतःजवळ ठेवा, योग्य विश्वासार्ह व्यक्तीजवळ त्याची माहिती द्या, त्याच्याविषयी चर्चा करा, तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घ्या गोष्ट जर खूप पुढं जाते असं वाटलं तर, आणि काळजी घ्या स्वतःची. आणि अजून एक महत्त्वाचा कायदा की जो आजची तरुणाई फार इग्नोर करताना दिसते आणि आईवडील पण बऱ्याचदा त्याला लाईटली घेतात, ते म्हणजे मोटर व्हेकल ॲक्ट जो आहे त्याच्या तरतुदीनुसार आपली बेसिक गोष्ट आहे की ड्रायव्हिंग लायसन्स मिळाल्याशिवाय मुलांनी गाड्या चालवणं चुकीचं आहे. पण आजकाल शाळेतली मुलं शाळेचा युनिफॉर्म घालून रस्त्यावरून कशाही गाड्या चालवताना दिसतात आणि ह्याच्यासाठी त्यांचे आईवडीलसुद्धा तेवढेच त्यांना जबाबदार धरलं जातं. की आता तर कायदा कडक केलेला आहे हे दिसताना की जर मुलगा लायसन्स नसताना गाडी चालवताना सापडला मुलगा किंवा मुलगी तर त्याच्या आईवडिलांच्या अगेन्स्ट पण पोलीस ॲक्शन घेतात, मोठी नुकसान भरपाई होते आणि वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत त्यांना ड्रायव्हिंग लायसन्स दिलं जात नाही. त्यामुळं तुम्ही थोडा मोह आवरलात तर तुम्हाला अठराव्या वर्षी लायसन्स मिळणारच आहे, पण ड्रायव्हिंग विदाऊट लाय ड्रायव्हिंग लायसन्स जर सापडलात तर तुम्हाला तुमच्या आईवडिलांवर पण ॲक्शन होणार, तुमच्यावर ॲक्शन होणार आणि वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत तुम्हाला लायसन्स मिळणार नाही. अशाही प्रोव्हिजन्स ह्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं सतर्क राहा, काळजी घ्या आणि तुमची संवेदनशीलता जपा की मला काय त्याच्याशी असा जो आहे तो भाव न ठेवता संवेदनशीलपणे आपल्या भोवती काय घडतंय ह्याचं भान ठेवा आणि स्वतःची काळजी घ्या आणि एक चांगला समाज घडवण्यासाठी योगदान द्या तुमचं. तर मला इथं बोलायची संधी दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. दोन्ही व्याख्यात्यांनी आपल्याला कायद्याचं भान इतक्या सुंदर पद्धतीनं दिलेलं आहे. आईन्स्टाईनचं एक वाक्य आहे, ते जेव्हा प्रिन्स्टन विद्यापीठामध्ये गणिताचे प्राध्यापक म्हणून काम करत होते तेव्हा त्या विद्यापीठाच्या हिरवळीवरून फिरताना त्यांनी एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणतात की इथलं वातावरण हे इतकं गणितमय आहे की हवेतून सहज जरी हात फिरवला तर चार दोन गणिताचे फॉर्म्युले हाताला लागतील. तसंच आजच्या अनुषंगानं मला असं म्हणावंसं वाटतं की इथलं आजच्या व्याख्यानाचं फलित काय, तर नक्कीच इथं बसलेल्या सगळ्या युवा वर्गाला आत्मभान कायद्यांविषयक जागृत करणारे चार दोन मंत्र हाताला नक्कीच लागले असावेत आणि ते लागले असतील तर जोरदार टाळ्यांनी आपण दोन्ही व्याख्यात्यांना धन्यवाद देऊया.